आले आली गौराई तिला नेसावा, आले आली गौराई तिला नेसावा साडी, नेसावा साडी. आले आली गौराई तिला नेसावा साडी, नेसावा साडी. या या गौराई या इथं होते.
आम्ही देशमुखांच्या लेकी.
नमस्कार, आम्ही तिघी पण माहेरवाशिणी आहोत आणि आम्ही खास गौरी आणण्यासाठी येतो, कारण गौरी आणणं माहेरवाशिणींचा मोठा सण असतो आणि आम्ही ती लहानपणापासून येतो. या वरच्या डोंगरावर इकडे गौरीची फुलं बघितली असेल तुम्ही, तर ती आणतो. आणि गौरी गोळा करण्याची एक मोठी चढावड असते, कुणाला जास्त भेटेल त्याच्यासाठी आम्ही आधी फास्ट फास्ट धावत जातो. सगळ्याला आधी पुढे कोण जाईल तिला जास्त मिळतात, मागच्यांना थोडी कमी राहते. आणि त्याच्यानंतर एक लाल आणि पिवळ्या प्रकारची फुलं असतात, तर त्याला गौरीचे हात म्हणतात. तर ही अशी फुलं असतात, त्याला गौरीचे हात म्हणतात.
हा,
तर हे पण आणतो आम्ही.
ती आणल्यानंतर काय करायचं?
आणि ती आणल्यानंतर मग सगळ्या गौरी गोळा करून आणल्यानंतर आम्ही इथे सगळ्या जमतो आणि इथे गौरी व्यवस्थित तांब्यामध्ये भरतो, तांब्या सजवतो आणि मग इथून गाणी म्हणत म्हणत आमच्या गावच्या मंदिरात जातो.
हा. प्रकारे ही जी फुलं आहेत याला आमच्याकडे गौरीची फुलं म्हणतात. आणि अशा प्रकारे आता ही डोंगरातून ही घेऊन आलेत, तर आता इथे वर जातील आणि वरून जाऊन मग काय याला कसली फुलं म्हणायचे? गौरीची फुलं. हा, फुलवरा.
फुलवरा.
म्हणजे ही कुठून आणली तुम्ही? वरतून आणले? वा वा वा. गौरीची फुलं काढून झाल्यानंतर अशा प्रकारे इथे एक वरच्या बाजूला एक छोटासा आमच्या इथं झरा आहे आणि तिथून हे अशा प्रकारे तांब्यातून पाणी घेऊन येतात. काय मग गौरी आणली का? आणली होय. हाय.
बाय बाय. वहिनी पुसत्या.
हा, ही आमची परी. परी, काय ग गौरी न्यायला आलीस तू? आज घेतली का मग? मग कोण कोण गेलंय ग?
नाही, ती गेली ते मग. कोण गेलं मला माहित नाही.
नाही माहित तुला?
तिकडून गेल्या.
होय का? अच्छा, तुम्ही पण मग गौरी आणायला आलाय?
मी पण गौरी.
हो, वा वा वा.
बोला शब्द आधी सुरुवात करा.
नमस्कार सगळ्यांना, गौरी आगमनाच्या शुभेच्छा. आणि आमच्या इकडे गौरी आगमन आम्ही कशा प्रकारे करतो ते सांगतील आमच्या या मोठ्या वहिनी.
आम्ही सर्वजणी असं जमून येतो, तर आल्यावर पूजा करतो गौरीची. त्याच्यानंतर मग आम्ही पूजा झाल्यानंतर डोंगरात जातो, सगळीकडे असं फिरून गौरी आणतो.
वरती डोंगरात जातो, गौरी जमा करतो,
गौरी म्हणजे ही फुलं.
हा, ही फुलं,
ह्या फुलं गोळा करतो, हिरड्याची फुलं म्हणतात त्याला.
हा, आणि नंतर?
हिरड्याची फुलं ही सगळी जमा करून सगळी घेऊन येतो आम्ही इथं.
हा.
तिथं आल्यावर असा तांब्या वगैरे भरून आणायचा, सजवायचा आणि नंतर मग त्यात अशी गवर भरायची.
हा.
म्हणजे अशी फुलं, अगरबत्ती वगैरे काय हळदी कुंकू जे आपलं असेल ते सगळं असं लावायचं.
हा.
त्यानंतर मग प्रसाद वगैरे सगळ्यांना असं वाटायचा.
वा वा. आणि नंतर घरी घेऊन जायचं.
हा, मग आता गाणी म्हणत म्हणत मंदिरात जाणार, मंदिरात मग रोडात जाणार, मग घरी जाणार.
वा वा.
आले आली गौराई, तिला नेसावा साडी, नेसावा साडी.
आली गौराई तिला नेसावा साडी, नेसावा साडी.
या गौराई या इथं होते, या इथं होते.
ये गौराई इथं होते, इथं होते.
या गौराई या इथं होते, या इथं होते.
ये गौराई इथं होते, इथं होते.
आंब्याच्या बाणी गुंतले होते, गुंतले होते.
आंब्याच्या बाणी गुंतले होते, गुंतले होते.
आंब्याच्या बाणी गुंतले होते, गुंतले होते.
आंब्याच्या बाणी गुंतले होते. माझ्या बंधूचं रडतंय बाळ, वाजते टाळ, माझ्या बंधूचं रडतंय बाळ, वाजते टाळ, माझ्या बंधूचं रडतंय बाळ.
माझ्या बंधूचं रडतंय बाळ.
गोंडे लावा शोभेदार.
तेरा पाण्याने तुंबेली बाई, पाण्याने तुंबेली.
वाटेची हरई पाण्याने तुंबली बाई पाण्याने तुंबली.
वाटेची हरेली बाय पाण्याने तुंबेली बाय पाण्याने तुंबेली.
वाटेची हरळी बाई पाण्याने तुंबली बाई पाण्याने तुंबली.
हरेली बाय पाण्याने तुंबेली बाय पाण्याने तुंबेली.
वाटेची हरळी बाई पाण्याने तुंबली बाई पाण्याने. पंढरपुरामध्ये काचेचा बंगला, पंढरपुरामध्ये काचेचा बंगला.
रुक्मिण सजली विठू कुठे गेला, रुक्मिण सजली विठू कुठे गेला.
रुक्मिण सजली विठू कुठे गेला, रुक्मिण सजली विठू कुठे गेला.
जिथे होता तिथे होता पंढरीला गेला.
बागेमध्ये बागेमध्ये होता बागेमध्ये गेला, इथे होता तिथे होता बागेमध्ये गेला, इथे होता तिथे होता बागेमध्ये गेला.
माझ्या जोडव्याना रंग रंग दिला, माझ्या जोडव्याना रंग रंग दिला.
तुळशीचं रोप, अन्न तुळशीचं रोप,
अन्न तुळशीचं रोप, अन्न तुळशीचं रोप.
अन्न तुळशीचं रोप, अन्न तुळशीचं रोप.
लावलं वंदनाच्या दारी, लावलं वंदनाच्या दारी.
लावलं वंदनाच्या दारी, लावलं वंदनाच्या दारी,
लावलं वंदनाच्या
लावलं वंदनाच्या दारी, लावलं वंदनाच्या दारी.
सीता त्याला पाणी घाली, सीता त्याला पाणी घाली.
शीतला पाणी घाली, शीतला पाणी घाली.
पाणी घालून केलं तळ ग, पाणी घालून केलं तळ.
पाणी घालून केलं तळ, पाणी घालून केलं तळ,
पाणी घालून केलं तळ ग, पाणी घालून केलं तळ.
पाणी घालून केलं तळ, पाणी घालून केलं तळ.
आलं कळायचं भर ग, आलं कळायचं भर.
आलं
नागडुले तुरावरी ग, नागडुले तुरावरी.
हे ऐका.
नागडुले तुरावरी ग, नागडुले तुरावरी.
जायची की वनपरा जायची की,
चालू आम्ही देशमुखांच्या लेकी.
रुक्मिण सजली विठू कुठे गेला, रुक्मिण सजली विठू कुठे गेला.
इथे होता तिथे होता बागेमध्ये गेला, इथे होता तिथे होता बागेमध्ये गेला.
इथे होता तिथे होता बागेमध्ये गेला, इथे होता तिथे होता बागेमध्ये गेला.
माझ्या बांगड्यांना रंग
माझ्या बांगड्यांना रंग रंग दिला.
शोभाने पटापट.
सर्वजणी मैत्रिणी या, या ग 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 सर्वजणी मैत्रिणी या,
या ग गुलाबाच्या बागेत या, या ग गुलाबाच्या बागेत या,
या ग गुलाबाच्या बागेत या, या ग गुलाबाच्या बागेत या.
गुलाब फुलेला सुवास सुटेला, या ग वेणीमध्ये खोचून घ्या, या ग वेणीमध्ये खोचून घ्या,
या ग वेणीमध्ये खेचून घ्या, या ग वेणीमध्ये खेचून घ्या.
या फुलेला सुवास सुटेला, या ग वेणीमध्ये खोचून घ्या, या ग
वेणीमध्ये खोचून घ्या, या ग वेणीमध्ये खोचून घ्या, या ग वेणीमध्ये खोचून घ्या.
या ग सर्वजणी मैत्रिणी या, या ग सर्वजणी मैत्रिणी या,
या ग सर्वजणी मैत्रिणी या, या ग सर्वजणी मैत्रिणी या.
या ग मोगऱ्याच्या बागेत या, या ग मोगऱ्याच्या बागेत या,
या ग मोगऱ्याच्या बागेत या, या ग मोगऱ्याच्या बागेत या.
फुलेला सुवास सुटेला, या ग आंबेडात खोचून घ्या, या ग आंबेडात खोचून घ्या,
या ग आंबेड्यात खोचून घ्या, या ग आंबेड्यात खोचून घ्या.
हा?
छत्री छत्री ही छत्री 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 आण की आमची छत्री छत्री इकडून आण, तिथली आण ती बघ, ती तिथं काळी आहे बघ कुणाची तरी.
पतंग उडवू चला मुलीनो, पतंग उडवू चला, पतंग उडवू चला मुलीनो, पतंग उडवू चला, पतंग उडवू चला मुलीनो, पतंग उडवू चला, पतंग उडवू चला मुलीनो, पतंग उडवू चला. पतंग गेले वर वर वरती, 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 पतंग गेले वर वर वरती. गणेश देवांच्या कळसावरती, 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 गणेश देवांच्या कळसावरती.
गडबड झाली.
जेवायला तिकडे गेला तर का जेवायला मिळालं नसतं त्याला.
आता आपलं पूजन झालेलं आहे आणि आता ही तुळस आपण गौरी आपण थोड्या वेळासाठी तुळशीत ठेवणार आहे आणि पुढचं मग तुम्ही बघाल.
गौराईने येताना नाव घ्यायचं, नाव घेऊनच आतमध्ये यायचं. प्लीज घ्या.
आई वडील आहेत प्रेमळ, सासू सासरे आहेत हौशी, अमोलरावांचं नाव घेते गौरी आगमनाच्या दिवशी.
क्या बात है, बढ़िया.
हा आहे आमच्या गौरीचा साचा. आता आम्ही साडी जी आहे या साच्यामध्ये कशी नेसवतो गौरीला ते तुम्ही पहा. ही अशा पद्धतीने साडी इकडे घ्यावी
काय केलेला पेटलाय काय कुणाचा?
इथे बांधायचे.
आणि इथे बांधायची.
पेटलाय?
आता निऱ्या काढायच्या.
ही पदराची बाजू आहे, अशी फिरून घ्यायची इकडे या बाजूने. पदराची बाजू दाखवू इकडे.
उलट घेतलं.
आता इथे निऱ्या केल्या जातात, जशी आपण साडी घालतो तशी. ही आमची जुन्या पद्धतीचा गौरीचा साचा आहे.
हा बघा तिकडून फिरून सपोर्टसाठी.
मुखवटा बसवण्यासाठी पेपराचा आणि आम्ही असा सपोर्ट देतो त्याला, मुखवट्याला, की गौरी हलली नाही पाहिजे.
हे बघ, हे दाखव, ते आतमध्ये दाखव.
या अशा पद्धतीने धरून सुतळीने बांधलं जातं.
इकडून बघा ही वेळ बसलाय. थांब जरा.
वरचा पदर आहे तर फक्त व्यवस्थित करा.
वरच्या साईडला.
या अशा पद्धतीने आम्ही पिन इथे पिन करून घेतोय. हे पदर इथे हलू नये म्हणून जरा सुद्धा. हा आमचा गौराईचा पदर तयार झालेला आहे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता.
एवढं मला इथे टाक बघूया थोडा तिथे उंची. ते टाक उंची म्हणजे मला हे कर.
बघ इथे साईडला
लावून घे, लावून घे होते.
साईज
ही अशी लावून बघायची.
छान आहे पदर.
पदर तुम्ही एवढा घ्या जेवढा गणपती बाप्पाच्या वरती बसला पाहिजे, त्याप्रमाणे तुम्ही ऍडजस्ट करायचं. अशा पद्धतीने आपण निर्या इथे बांधून घ्यायच्या, जसं तुम्हाला पाहिजे तसं व्यवस्थित करून घ्यायचे खाली निर्या आणि इथे बांधायच्या.
नाही राहणार. आधी नंतर म्हणून.
हा आमचा जुना पद्धतीचा मुखवटा आहे, आम्ही तयार करून घेतला आहे, खूप जुन्या पद्धतीचा आहे. हे अशा पद्धतीने आम्ही निर्या बांधून घेतल्या आहेत. तर तुम्ही समोरून बघा की किती व्यवस्थित तुम्हाला बांधलं आहे का आणि निर्या कशा व्यवस्थित सेट झाल्यात हे पहिल्या बघायच्या आणि त्यानंतरच मुखवटा तुम्ही इथे बांधू शकता. हे सगळं व्यवस्थित मॅनेज करा, त्यानंतरच मुखवटा बांधायला लागेल. आता आम्ही पहिले बघतो की मुखवटा आमचा व्यवस्थित बसतोय का इथे, त्यानंतरही आम्हाला थोडंसं पेपरचं इथे एक टाकावं लागेल पेपर मागे त्याच्या. ही अशा पद्धतीने आम्ही पेपरची घडी केली आहे आणि मुखवट्याच्या मागे टाकतो.
जेणेकरून आमचे मुखवटा जरा सुद्धा हलणार नाही. आणि आपण समोरून बघायचं की मुखवटा व्यवस्थित बसलाय की नाही. बरोबर आहे का बसतो?
म्हणजे व्यवस्थित.
हलवलं.
गाठ मारली मी. हा.
इथे आम्ही गौरीचा सुंदर मेकअप सुद्धा केलेला आहे. गौरीला फाउंडेशन लावलंय, टिकली लावले, काजळी लावले त्यांना.
आता
आता जो आपण पदर बनवलेला आहे तो गौरीला पदर देऊ.
तिनं बॉक्स घेतला.
तुम्ही बघू शकता हे कशा पद्धतीने आम्ही पदर लावतोय.
हा, तुम्ही केवढं पाहिजे ते घ्या. तिथे एक प्लेट काढा. पिन दे.
स्वाती
गौरी आमची सुंदर दिसत आहे.
असं घे. आता एक
दोघी जणी नुसते उभे राहिले करा.
आमचा पदर आहे, आम्ही इथे पिन लावून घेतोय पदर. आमच्या जावा समोरून आम्हाला सांगतायत कसं व्यवस्थित बसवलं आहे की नाही पदर.
दोन मिनिट थांबा, थांब.
हे आमच्या गौराईचे दागिने.
आता आमची गौरी चांगली साडी नेसून झालेली आहे व्यवस्थित. आता आपण तिला गौरीला सजूया.
आधी
सर्वात पहिले आपण गौरीला मंगळसूत्र घालून घेऊया. आता असे एक एक दागिने आम्ही गौरीला घालून घेतो आणि गौरीला आमच्या सजवतो.
काय केलंय मला?
आली जाऊ दे मंगळसूत्राच्या खाली.
जाऊ दे की, हार असतोच की.
आता आपण गौरीची पावले उठवणार आहे, तर त्यासाठी आपण चुना घेतलाय आणि चुन्यामध्ये थोडंसं पाणी घालून असं मिक्स केलं. हे अशा पद्धतीने हाताला लावून घ्यायचं. हे पहिलं पाऊल उजवं असणार आहे आणि दुसरं डावं. त्याच्यानंतर आपण अशी बोटं उठवायची.
हा, नुसतं असं ह्याच्यावर ठेवलं. ह्याच्यावर नुसतं ठेवलं. आता आम्ही गौरीला पदर देतोय डोक्यावरती. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आम्ही पदर देतो.
असं का?
ओरडू नका, ओरडू नका.
चष्मा घरात म्हणजे ही आमची सुंदरशी वेणी आमच्या सासूबाईंनी बनवली स्वतःच्या हाताने. या आमच्या सासूबाई त्या खूप सुंदर वेणी बनवतात आणि हार सुद्धा बनवतात. त्यांनी स्वतः हाताने या वेणी बनवली आहे देवीसाठी. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने. आता आम्हीही आमच्या गौराईला वेणी घालत आहोत. ही वेणी आहे ती आम्ही पिनाच्या साहाय्याने अडकवत आहोत मुखवट्याला.
इकडे इकडे तिकडे.
मॅचिंग झाला.
ही आमची गौरीची वटी आमच्या गौरीच्या पाठीमागं ठेवायची.
आता पदर तुम्ही जरा सील दे का?
ए चिमणे, बाहेर कुठे ते बाहेर नेऊ नका.
चला झालं.
ठेवा ठेवा ठेवा. आरती जवळ आहे ते.
आता गौरीचं पूजन पहिलं करावे आणि त्यानंतर गणपतीच्या बाजूला आम्ही गौरी बसवणार आहे.
थांबा, गौरी.
आता आपण जो करा मगाशी सजून आणला होता तो आता आम्ही घरामध्ये घेणार आहोत, त्याचं पूजन करणार आहोत आणि गौरीच्या बाजूला बसवणार आहोत. आता ही गौरीची दृष्ट काढली जाते.
अरे आत येऊ नका, तुम्हाला ब्रश पाहिजे का?
देवा देवा.
चांगलं हर हर महादेव चांगलं, चांगलं, हर हर महादेव चांगलं.
आता अशा पद्धतीने आमच्या गौराईच्या बाजूला आम्ही ठेवतो आणि आता गौरीचं आमचं पूजन केलं जाईल.
गौरी मोठी झाली.
गणपतीला घाला, गौरीला घाला.
पहिले तिकडे ना.
माणूस मोठी.